काय बाई अजून किती वहिनी कपडे देणार धुवायला काय माहित तरी. जीव वैतागला फार कपडे धुवून धुवून. काय आखे दसाचे कपडे का मला धुवायला लावते काय माहित बाई ही. काही ना कपडे बिपडे धुतले होते नव्हते काय माहित महिनाभर. वहिनी ही धुवा आणि वहिनी ती धुवा, ताई ही कर ताई ती कर. लाडी गोड लावून माझं दुखायला लागले म्हणे, माझं दुखायला लागले, काय दुखायला लागले हिचं काय माहित तरी. घरातले काम नको, बाहेरचे काम नको, या वहिनीला काय नको, नुसती नखरे करायला सांगा तिला. माझे ह्यांनी कामवाली बाईच बनवून ठेवले. एकदा माझं लग्न झालं ना मी माझ्या माझ्या घरी जात असते, तर काय आमची कधीच नसते इथं इकडे येत तोंड दाखवायला. दादा बी तसलंच आहे, त्याला कळून नाही बाई आपल्या बहिणीला एवढं काम सांगायला लागली तर आपण तिला ओरडा बिरडा माया करते तिची. नाही बाई माझ्या माझ्या बायकोचं दुखायला लागले.
कपडे धुती किती दमानी तर धुवायला लागली कपडे. कधी आई तर हा धुही कपडे ते ताई धुवा.
धुवायला लागले दिसत नाही बाई. हा का तुला लाज वाटते का ना बहिणी तुम्हाला? हा तोंडात फेकायला टावेल लगे माझ्या.
काय झालं?
दिसणार तुम्हाला मी इथं बसलेले? हा चुकून लागला म्हणजे?
चुकून लागला असेल आता, केसाचा टावेल पडला म्हणून काय झालं?
हा केस टावेल पडला म्हणजे तोंडावर बार आहे तुम्हाला आणि म्हण की
धुवा, मी रोज धुते ना, मग काय होतं एक दिवस आजारी आहे म्हणून.
हो रोज कपडे धुते अगं ढिगाऱ्यावर कपडे धुवायला टाकले वहिनी तुम्ही.
हा मग काय होतंय
हा किती दिवस नव्हते धुतले कपडे काय माहिती किती, दहा दहा पंधरा पॅन्टी, पंधरा एक शर्ट आहे आणि ती साड्या आईचे चार पाच.
किती दिवसातून म्हणजे? आता तुमच्या भावाला तुमच्याच हातचं
हा दुखायला लागले दुखायला लागले म्हण, एवढं कसं दुखायला लागले ह्यांचं काय माहित तरी. कामावाली बाई असल्या ढिगाऱ्यावर काम सांगायला लागली मला.
कसला खोकला आणि हे यायला लागलाय. हा आता भावाला तुमच्या तुमच्या हातचं पटत आहे धुतल्याला म्हणल्यावर मग मी तर काय करणार?
हो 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 पटतय. मग धुवून आपण बी जरा चांगलं काम करावं जरा, तेव्हा मग भाऊ पण हे करण ना.
आणि मला थंड वाजून यायला लागली म्हणून मी आपलं चालले आता घरात, मला उघड.
हा हा थंड वाजून यायला लागली, लय थंड वाजायली असेल ग बाई तुला वाजायली असेल.
हा मग काय तर मग काय करते, सगळे कपडे धुवा आणि इकडं ते कालचे कपडे काढा लेकरांचे हे आणि ते वाळू घाला.
हा हो काढते ना. काय नाटक केलं तुम्ही? हा
तू काय फेकलं काय तिच्या तोंडावर?
बाकी काय आहे टावेल फेकलं माझ्या तोंडावरती. हा
तुला दिसत नाही का? डोळं गेले काय तुझे?
आई चुकून पडलाय.
चुकून कस काय नाही तोंडावर पडला?
हा आई चुकून पडलाय.
हा होय ना, खोटं तर बोलसन तरी रोज मी नाही का धुवत धुणं?
किती खोटं तरी बोलचाल तरी.
धुवा आज.
हा लय धुता तुम्ही धुणं, काही धुवून द्यायला लागले काय माहिती, ढिगाऱ्यावर कपडे
हा
हा बघ, रोज धुणं तुझी म्हणजे तसलंच तुझी तेवढं एक परकर एक साडी.
धुवायला लागले. दसरा असल्यासारखं मी कपडे धुवायला लागले.
मी धुताना नाही म्हणले कधी, मी पण कोणाची तरी लेकच आहे ना.
हा गो बाया बाया लेक असली नसती लेक कुणाची, कळलं का?
धुवा मी चालले घरात.
अगं पंधरा पंधरा दिवस तू
हा धुवा मी चालले.
अयो मला थंड वाजून यायली.
धुणं सासवी ती.
हा मरायली असशील जा घरात, काय सांगायला.
हा
अगं तू महिना महिनाभर कपडे धुत नाहीस की. हा वहिनी आहे म्हणून मगापासून मी गपचूप ऐकून घ्यायचं.
होय ना,
राजेश्वरी तू थांब, पंधरा दिवस झाले तू कपडे धुतलेले. हा पंधरा दिवस
पंधरा दिवसापासून आय हो एवढे मोठे कपडे धुवायला टाकले मला, एवढे मोठे मी धुवायला बसले म्हणून. हे का आता साडी आणून टाकली, टावेल आणून टाकली, टावेल तोंडावर फेकली माझ्या वहिनीनं.
मला तुमचा का
आ दादा दिसत नाही का बरं?
मी तोंडावर चुकून लागले आई माझ्याकडून.
चुकून बरं तोंडावरच गेलं, दुसरीकडे नाही पडलं.
हा मग कुठं जाणार आता?
हटकून आहे हटकून.
मी राहते इथं म्हणून.
तू ऐक तुम्ही.
ए बाई, मला तुमच्या नादी
ए तुम्ही का बसा, पंधरा दिवस झालं मी तुझ्या नुसते परकरण साडी तुझी फक्त वाला निघा बघत दुसऱ्याचं
तेच म्हणलं, माझं एकदा लग्न झालं ना मी इकडे येणार सुद्धा नाही, माझं काळा पण तिकडच करण.
बघू माझा चहा कुठे.
इतर कुणाचं ना.
हा दे तिला चहा दे.
कामाने दमली ना.
हा, पेणार.
हा आगा वसर राहिलंय केंबळ तोंडी, अक्कल नाही तिला, काहीच नाही उगाच काम.
अक्कल हिला अक्कल आहे त्या वहिनीला, असली असली कुठं वहिनी असती वय. आहे तुला सांगते मी, एकदा माझं लग्न झालं का नाही मी इकडे येणार सुद्धा नाही कधी सुद्धा, तुला माहिती का?
हा बाई त्यांच्यासाठी सोडून देते काय मायार?
हा मी सगळं सोडून देणार आहे. हे काय असलं सांग बरं, किती कपडे धुतलेत मी सकाळपासून?
मी आहे ना, तुला काय करायची? हा पूजा, ए पूजा, पूजा गायला खायला टाक.
आ तू काय सुद्धा बोलत नाही तिला, काय सुद्धा.
पूजा बाहेर निघली का?
हा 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 तिने टाकलं तर लय होईन.
टाकते मी परत टाकते मी माझं मी, तुम्ही करा स्वयंपाक.
का
हम्म बघा स्वयंपाक करा, मी धुणं धुते, माझी आई स्वयंपाक करते, दादा बाहेरच करते, ही बसती निसी मांडून.
ते दम दमत दमात ते दमातच घेते बाय माणसांना.
हा घे ना दमत, कशाला घ्यायची दमामध्ये?
जाऊन दे देव हाकलून तिला. परत आणायला
काय हाकलून द्यायची आई आहे आणि काय करायचं, दादा हाकलून देणार आहे ती.
तिला आणायलाच जायचं नाही. तो बी कसा जातोय ती बघते मी. हा इथं दोघीचा जीव घेते, इतकी काय लाडाची बायको असन तर आपल्या डोक्यावर घेऊन हिंड बाबा.
मला कामाला लावतीये.
हा
सकाळी पहाटे उठल्यापासून मी कपडे धुवायला लागले. किती कपडे धुतलेत मी, पंधरा वीस पॅन्टी पट दादाचे पंधरा वीस पॅन्टी धुतल्यात मी सकाळपासून. हा असं कुठं असतंय वय?
अगं ते बी ते बी लय काम टोले काम टोलीच ते बी काम कळशी करून घे म्हणलं तर ठेस लागती. हा आणि बायकोला काम करायचं म्हणलं की दुखणं येत.
हम्म लागल ना, कशी नाही लागायची, लगेच दुखायला लागलं. सकाळपासून म्हणजे माझं डोकं दुखायला लागलंय, माझं हे व्हायला लागलंय, माझं ते व्हायला. मग आता मस्तपैकी साडी बिडी घालायची कळली, चांगली नवी साडी मस्तपैकी इथून चहा चहा घेऊन गेली, तेव्हा नाही दुखत होय खाताना?
आणि तोंडवर आणि तोंडवर टायवर फेकला होय तुझ्या.
थोडं टावेल फेकलंय माझ्या.
येऊन दे तिला आता, त्याला येऊन दे बाहेर. कुठं गेलाय कोणा काय माहित.
कुठे गेलाय काय माहिती, ती मी हिंडायच असतंय बघ, त्याला सांग समजून जरा.
हिंडत निसता हिंडत बायको आपला जीव घेती, ते निसता हिंडत आला
आला दादा आला.
काय केलंय कारवान?
आला असं बाय आता.
हम्म झालं कालवण खो.
बायला तर कळतच नाही, कवर बिला कसा पकाला लावी ती.
अरे बायकोला सांगा पाची पकवान करायचं, मला काय विचारतो?
रा- पोटात दुखत आहे म्हणते ना ती रास्त धरून.
हा दुखायला असं ना वहिनीच्या पोटामध्ये दुखायला असं का नाही दुखायचं वहिनीच्या पोटात?
तिच्या बार माय पोटात
अरे काहीतरी बिघडलं काय नो.
आई त्याला काम सांगितलं की ठेस लागती आणि तिला काम सांगितले की पोटात दुखतय. तुला ठेवलंय महिन्यानी, मला ठेवलंय महिन्यानी.
हा आईनं सकाळी पहाटेपासून स्वयंपाक केलाय, मी एवढं धुणं धुतलंय तुझं, महिनाभर कपडे धुतले.
अरे तिला झोप येत नाही अडीच वाजल्यापासून.
तिचं दुखत आहे म्हणती राजेश्वरी, तू उगाच ऐका आता मला लबाड ठरवीन त्यो. तिचं दुखत आहे मग दोन चपात्या चहा संग खाऊन गेली. हक दूध पोराला ठेवलं होतं, दूध बी पिली अर्ध गलास. हक हक चहा पिलेले भांडे कोणी धुवायची ती?
काय तर दिलं हा घास.
हा कोणी धुवायची ती?
अरे पण जरा सांगायचं की तिला काम घरातलं करायला काय तरी असलं.
अरे पण तिलाच अडीच वाजल्यापासून पुढे झोप येत नाही. पराते आपटेन भांडे आपटेन इकडे झाडे.
हा म्हणजे माझी आई सकाळी पहाटे उठल्यापासून उठल्यापासून काम करते, तुला ती बी देखवत नाही हाय का नाही?
अरे तिनं महिनाभर कपडे धुतो, मी महिनाभराचे कपडे धुवायला लागले, तुला माहिती का?
जसा दिवस
एक महिन्याची.
पंधरा पॅन्टी, पंधरा का वीस पॅन्टी होत्या मोजल्यात मी आता, माहिती का?
अरे मला तर तीनच आहे
हा काय खोटं बोलतो तुम्ही, तीनच पॅन्टी आहेत का? तिने जीन्स घालते काय मग आता?
गाडीत असं.
का तिच्या भावाच्या गोळा करून आणून टाकले तिथे तुला डोळ्याला.
काय माहिती, ती आणली असेल तिच्या मायला.
बरं जाऊ दे. अरे पण झालं काय तिथं सांगशील ना, झालं काय? कालवा बंद करशील का?
माय तोंड तिनं आंघोळ करून आली, टावेल फेकली तोंडावर, वल्ली तांदूळ.
तोंडावर, इतक्या चांगल्या तोंडावर. पूजे, ए पूजे, पूजा हो.
बघ कशी मस्करी करते माझ्या, हाय का?
अ, तुमच्या बेना बेना मिली काय इकडे ये.
हम्म ती मरते, आम्हाला मारायला बसली ती तुझी
कोण मरत
ती बरी मरण,
बायको.
हे मरत होय.
सगळं गरदार मारीन ती,
कशी येईल ती?
अरे येशील का?
इतकी आगाव आहे.
ये घासली, चल लवकर. ए चल ना.
येतन बितन वहिनी. हा हा ऐकलं तुझं, तुझ्या बायकून
अरे ऐका ती दाखत आहे माझ्या काय तुझ्यावर नाही का?
लई धाकात काय सांगायचं.
तुझा
महिनाभर तिनं कपडे धुत नाही म्हणजे काय मध्ये. अरे काय सांगतोस तरी मला.
अरे घर टिपे.
अहो मामी धने आहेत का?
आहेत ना आहेत.
हा हा एक सगळंच जा बाय घरी. आले सकाळ सकाळ दार.
मी माझ्या मामीला बोलते.
मामी दी धर गठुडं बांधून.
काय तुझ्या घरात, काय तुझ्या घरात माझंच आहे सगळं.
हा
काय रे तुझं?
बघ की आता ह्याचं कसं बोलणं आहे.
जना आमच्या घरी लय कळू लागलाय आधीच. तुम्ही का आम्हाला येड्यावानी केलंय अहो.
लागा पण माझ्या मामीला बोलते ना
नाही नाही ह्यांचं असं म्हणणं आहे, ह्याचं ह्या दोघांचं म्हणणं आहे असं आहे की कुणालाच नाही बोलावं माझ्या आईनं.
हा
त्यांचं कोण ऐकत आहे?
ए
पण त्यांचं कोण ऐकायचंय?
बघा आमच्या आमच्या वहिनी
हा का
जा ना, जा जा जा.
साहेबांचा मेकअप
बाजरी बी दोन चार पायल्या घ्यायची असली तर.
हा
हा बर.
हा बाजरी दण काय जाऊन ते
हा द्या
बघ किती तन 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 करतय
मरू द्याला, किती का खायला लागला.
द्या गटोडा बांधून.
तक बायको कशी पळते
हा.
हा नेऊ का डोक्यावर असंच उचलून?
न्या जा, न्या जा, न्या जा.
नेऊ का उचलून?
तो बघ राग बघ किती राग आहे त्याला.
बघ बघ राग, बघ राग.
त्याला रा बायको जरा बायकोवर काढला असता तर नसते का बायको बटनावर आली.
आ, वांगे भगुले अजून काय आहे का?
लय राग असला तर असू द्या, देते नेते डोक्यावर उचलून.
नेताना तुम्हाला काय, तुम्हाला तुम्हाला नाहीच काय तर.
बरे का मोठे?
हा मोठी आई बी बरी.
काय हो हाक मारत होता?
हम्म
बघा दुखत आहे.
काय म्हणले ह्यांना?
बघा काय वे हाक मारत
मी ना
जा ना आता घरी जा ना.
होते, मेकअप चाललाय मेकअप.
अरे बसून दे ना,
जावा ना.
अहो मी न्यायला आले
चहा करायचा आहे त्यांना.
दूध संपलंय ना,
माझ्या मामाकडे.
हा
तुम्हाला मारा
दूध संपलं.
पिली की तुझी बायको तांब्या भर दूध
आईसोबत बसा आमच्या बाटला.
माझ्या
तिला भांडायला झालं, मेकअप बर करायचं काय लागलाय, चाललंय मेकअप करायला.
दुखत आहे.
घेतला खडा भर ना नीट नाटक, डॉक्टर काय म्हणेन परत.
बघा बघा
बघा बघा मावशी दवाखान्यात दवाखान्यामध्ये
ते तुम्हाला सांगितलं की टूप आणली नाही तुम्ही ती. हा वाईट टोन सांगितलेलं तुम्हाला मी आणायला.
आयला हा. बरं मी काय म्हणतोय, त्याच्या तोंडावर कटायवर फेकला तो तिच्या.
कुणाच्या नाही कवा काही
नाही का फेकला आता मग काय दिसलं नाही तुला?
नाही हो, कसे राडोळे करते.
बघ.
तुमच्यामुळे जर माझी बायको गेली, गप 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 यांना.
बघा मेकअप चाललाय बघा.
माझी जर बायको तुमच्यामुळे गेली ना तर मला जर राग आला ना, मी बी हिच्या मागे जाईन.
हा हा मग
जा
हा
दोघाला द्या हाकलून.
आता. हा तेवढंच पाहिजे
काय बाई लसणे म्हणे इथं बाई लोक.
तुम्हाला. नुसत्या दुसऱ्याच्या घरावर जाळ फेकायचा आला,
हा
हा जळ
बाकी काय नाही आलं.
ह्याला दादाला
फेकायचा जाऊन दे की गेली.
काय काय बांधून दिला तुम्ही?
कुणाला बोलायला करमत नाही, बोला की.
जाऊन दे की आता शब्दाने शब्द जाना कशाला
त्या बाईला जा म्हण.
पण तुम्ही कमी लय का माझे मामा मामी कमी त्यात ना?
मोकर. आमचं चुकलं, आमचं चुकलं.
हम्म नाटक
नको रडू का बस, कुठं तुला आणलंय.
हा दुसऱ्या तोंडात हाणून घे
नाटक
खडाभर खडाभर
तिथे एक तोंडात
बघा नाटक.
खडाभर खडाभर
हाना.
तिच्या बरा हाणीन
लेका असन जणू.
स्वतःच्या लेकीच्या तोंडात हान म्हणाव ना तिला,
तिच्या
हा
हा का बस ते बेकार आहे.
तुमच्या माईला.
पण मी म्हणते दवाखान्यात जायचं ना, एवढा मेकअप करून जायचं काय गरज आहे का दवाखान्यामध्ये?
हा, मग जाते झिंद्या एकीकडे आणि चिंध्या एकीकडे करीत.
आ का तुम्ही दवाखान्यात चालला का फिरायला चालला तुम्ही? दवाखान्यात चालता कुठं चालता मला ते सांगा तुम्ही.
तुला काय करायचं?
आया आ मी
थांब थांब तुझं बोल
तिला काय करायचंय हो? तिला तिला नीट सांगा नाही तर तिला काय करायचंय?
हा, बघा.
हा?
पण तू नको नको करून ठेवलंय तुम्ही आम्हाला दोघाला.
हा
हा केला असं आम्ही नको नको तुला.
छान दिसतंय का?
तिकडं बघ ना, इतका फटाफट.
हो बघ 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 कुठं कुठं लागले कुठं कुठं नाही ते.
इकडं कमी लागली का पावडर?
अरे काय तरी असलं. आ
डब्बा आणा तेवढा घरातला.
आणि नसू दे ना, दवाखान्यात जायचंय दवाखान्यात.
दवा दवाखान्यात जायचंय आया. आणि मेकअप बघ, नवीन साडी घातली काय, हे फाउंडेशन लावायचं चालू आहे.
काय नाव बाई. पेशंट पेशंट
हा आणि पेशंट म्हण
बघा पेशंट.
हा हाय.
हा
घरातलं काम करताना नाही एवढं.
तिला सांगा नाही तर हा मग सांगा.
हा, हे ना पुन्हा.
कान फुटन ना माझा आशेने मलाच दवाखान्यात न्यावं लागन.
मग तिला सांगा.
पाणी आलं कानातून.
देखील झटका ठेवून तिला बघता येईल
हा
हम्म कसा ठेवल झपका.
करता येईल.
गप ना, हे गप ना. कवा माझं वाटलं होईन आणि कवा मी जाईन कुठं, एवढं तुमच्या ध्यानात,
हम्म हो बघा.
ते जायला लागलाय आम्हाला लावीन, ते जात असतोय बायकोच्या नादानी.
बाकी काय नाही. तुझं झालं ना, राहिलीस ना आठ दिवस.
मी म्हणलं चहाभर चपाती खायला दे तर दिली नाही
ओ मला म्हणते आठ दिवस आहे, मी कुठं जाऊ आता? काय माझं काय लग्न बिग्न झालंय बाई, मी कुठं जायला? इथं
अरे
मला चहाभर चपाती.
थांबणार आहे मी. माझं दि लग्न करून जाते माझं माझं.
तुमच्या आईनं चहाभर चपाती खायला दिली नाही.
अगं ए, गप जरा दोन मिनिटं.
थांब.
अगं दोन
हो
तू ते तुमच्या
खाल्ल्या थोडा दोन.
दोन चहा चपात्या खाल्ल्या तर आणि तिनं काय म्हणती.
गावातला गाण्या, तो गाण्या चांगलं पोरग आहे का?
कोण? हा त्याच्या संकटच लावून.
कारखान्यावर जातोय ती.
हा नाही रोजानी जातोय गौंड्याच्या हाताखाली आता.
हा दे असलं सांग माझं लग्न लावून तुला जड जाय ना.
नाही नाही.
बघा हे काय म्हणताय त्यानं.
हो, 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 हो.
अगं त्याचं कोण ऐकतय,
हो कशी नाचते, हो कशी नाचते, कशी नाचते.
झालं. हा,
त्याचं कोण नाही ऐकत.
हा कशी नाचती.
स्वतःला आईस पाहिजे, दुसऱ्याच नको.
हा हो ना.
हा मोकारच नसतं तुम्हाला.
हा मोकार दे कोणा सांगे माझं लग्न लावून.
हा ग बस.
अगं आष्टीपशी चिचाळ्यातले मस्त पोरग.
मला नाही लग्न बिग्न करायचं काय ग?
हा इथंच राहायचं माया मुळावर,
तोवर
हा तुझ्या मुळं नाही मी, कळलं ना?
इथं माया भांडणं लावून द्यायला. माझ्या
एक काम कर, यांच्या तोंडाला लागायसारखं नाही.
माझा बाप कमीतोय, माझी आई घरातलं काम करती, कळलं ना? कुणाच्या मुळावर नाही मी.
कशी वरडते बघा.
कशी वरडती.
हा
अरे उठ, तेवढा खटा घुस, चल.
मलाही राहायचं इथं, मी चालले माझं.
आ ते व्हाईट टोन घ्यायचे
हो, बघ नाटक लगेच चालला उठून, चालला बघ लगेच उठून.
थांब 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 थांब.
आपल्याला, व्हाईट टोन पावडर
तू कुठं चालली? जा की पट.
माझं कळतं का पांढऱ्याचे तिथं ढिगभर कपडे पडले धुवायचे.
धु
जा जा जा.
ए ग बस तू.
म्हणाव तिला,
तीच म्हणलं.
ते पाहुणे कोण फोन नंबर
तिला कपडे धु म्हणाव.
ऐक ना,
ए मला लग्न करायचं.
घेते त्या पोराला फोन लावते.
हा हे जर चालू असेल कुठं तरी.
तू गबस वहिनी, कळलं ना?
अगे जा. हे हे जर काय हिचा फोन त्या दिवशी बोलत होती कुणाला तरी.
नाही हिच्या फोनच चेक करावा लागेल एक दिवस. लय डोक्यावर नको घेऊ त्याला.
हा
काय करते ती?
काय करते ते?
हा
ते अशीच एखाद बार तिला काय करते काय करते म्हणून काय नाही करीन ती आता कर.
कळन पुन्हा झेंडा लावल्यावर एक दिवशी.
हा उठ.
काय नाही करीत ती, गरीब आहे.
नाही नाही आपलं.
आ हा पिक्चरला नेणार ना मला? हा चला. हा
हम्म, उठ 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 उठ. पटकन जेवण नुसती भाजी शिजाय टाकली आताशी.
हा हा भाजी सेवा बघ आता महिन्यात नाही ठेवलं आम्हाला.
हा चला ना आपण जाऊ.
आपल्या घरात न्यायची ना.
हा आपल्या घरात घ्या.
काय बाई बायकोच्या नादात पोरग येड झालं, काम करतय कवाच माणूस, भाजी नाही झाली न भाकरी नाही झाल्या, बायकोने खाल्ल्या दोन चपात्या, आता अर्धा तांब्या पिली दूध. अं कोणी पा माणूस कोणूस आलं की त्याच्या त्याच्या देखता बडबड करायची, वटवट करायची. माणूस दारात नाही आलं पाहिजे कुणी, त्यांचे दोघं पाहिजे तर पोरगी इथं इथं तिला बी नसाने वणी करायचं. काय बाय पोरग असलं न काय सून मिळाली बाय असली. कुठं गेलता बाय बघायला त्या पूजीला आणि कुठं नाही, कुठं सापडली त्याला. दलिंद्री निसते बाय नटायचं खटायचं खायचं, आणि ते बी चांगलं खायचं, येडं वाकडं नको, शिळं नको.
गरम चपात्या उचलायच्या की खायच्या गप्पा गप्पा केली झाली मोकळी नटायला. दवाखान्यात जायचं म्हणती, पावडर ठाशी ती, काही लावी ते तोंडाला, आणि असलं काय माहिती डॉक्टर म्हणे असलं काय पेशंट आहे. नखरं करते. त्याला मी फोन करून सांगते डॉक्टरला, ही नखरं करीती, हिला आली की हाकलून द्यायची माघारी, एक इंजेक्शन नाही, एक सलाईन नाही, काय नाही काय नाही.